कात्रज मांगडेवाडी येथे लोकराजे शाहू नाटकाच्या तालमीचा प्रारंभ प्रति महात्मा फुले वाडा येथे झाला. भारतीय संविधानातील समतेचा संदेश देण्याचे औचित्य साधून छत्रपती राजर्षी शाहूंनी बहुजनांसाठी केलेले कार्य समाजापर्यंत पोहोचविण्याचे कुमार आहेर यांनी हाती घेतले आहे. यावेळी महात्मा फुले वाडा येथे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बार्टीच्या प्रकल्प अधिकारी सुनंदा गायकवाड उपस्थित होत्या. फुले शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून एकपात्री नाटकाचे वाचन करण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापक प्रज्वल गायकवाड यांनी लोकराजे शाहू नाटकाच्या तालमीसाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना बार्टीच्या प्रकल्प अधिकारी यांनी भारतीय राज्यघटनेतील सर्व धर्मांची समानता केलेले आहे. बहुजनांना फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा पुढे घेऊन जाऊ शकतो, असे त्या म्हणाल्या. बार्टीच्या माध्यमातून हा विचार कुमार आहेर यांच्या एकपात्रीच्या माध्यमातून सर्व राज्यभर लोकराजे शाहू महाराजांचे विचार पोहोचविण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, असेही त्यांनी सांगितले. यावेळी युवा कार्यकर्ते तसेच कलाकार विकास सरोदे, प्रतीक गायकवाड, जयंत गायकवाड, डॉक्टर सुधीर ओव्हाळ, मृदुला ओव्हाळ, रुपेश अडसूळ, वंदना शिंदे, मालन तांबे, किरण कांबळे हे उपस्थित होते.
सरांच्याकडे. जय भीम.
जय भीम.
मांगडेवाडी कात्रज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. माननीय कुमार आहेर सर यांनी मांगडेवाडी येथे महात्मा फुले वाड्याची प्रतिकृती त्यांनी इथं बांधलेली आहे. महात्मा फुल्यांचा एक आदर्श घेऊन त्यांनी या ठिकाणी खूप सुंदर अशी वास्तू त्यांनी स्वखर्चातून बांधलेली आहे. इथे आम्ही ह्या महात्मा फुले वाड्याच्या सभागृहातच आहोत. सरांचं राजर्षी शाहूंच्या प्रयोगाचं सुरुवातीचा पहिला प्रयोग, सुरुवातीच्या पहिल्या प्रयोगाची सुरुवात या ठिकाणापासून आम्ही सुरुवात करणार आहोत. आज सरांना इथे सन्मानपूर्वक राजर्षी शाहूंचा फेटा घालून आपण या प्रयोगाच्या सुरुवातीला सुरुवात करणार आहोत. मी सरांना विनंती करते, आम्ही सरांना हा फेटा या ठिकाणी घालणार आहोत. सरांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती राजर्षी शाहूंचा छत्रपती राजर्षी शाहूंचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
जय भीम. आज या कात्रज या ठिकाणी जो माझ्याकडून नकळतपणे प्रति महात्मा फुले वाडा बांधला गेला आहे आणि या वाड्याला भेट देण्यासाठी बार्टीमध्ये अत्यंत प्रभावीपणे न्याय देण्याचं काम करणाऱ्या अधिकारी आदरणीय सुनंदा गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी कुमार आहे स्वागत करतो. तसेच त्यांची दोन्ही मुलं, एक दिल्लीला MPSCचं काम करतो आणि दुसरे प्राध्यापक म्हणून काम करतात आणि शिवाय PhD करतात. आणि माझे सहकारी लहानपणापासूनचे मित्र हे जे व्हिडिओ शूटिंग करतात ते विकास सरोदे पण आलेले आहेत. लोक हो, आज संपूर्ण भारतामध्ये गणपती बसवला जात आहे, गणेश उत्सव आहे. आपले बरेचसे बहुजन गणपती बसवतात. भारतीय राज्यघटनेनं प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे, विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे. तेव्हा आपण कोणीही कोणाला नावं ठेवू नये. पण जर का तुम्हाला काम करायचं असेल आणि तुम्हाला बहुजनांकडनं फुले शाहू आंबेडकरी विचारांची जागृती करायची असेल तर लोकांना नावं ठेवून आपण मोठे होणार नाही किंवा फुले शाहू आंबेडकरी विचार मोठे होणार नाही, तर लोकांना आपण पर्याय दिला पाहिजे. आणि हा आजच्या दिवशी पर्याय म्हणून आमच्या सुनंदाताई गायकवाड बार्टीच्या यांनी भेट दिलेली आहे. आणि त्यानिमित्तानं मी नुकतंच 31 ऑगस्ट 2024 रोजी लोकराजा हे शाहू, लोकराजा शाहू हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. आणि आजच्या दिवशी लोकांना एक वेगळा उपक्रम म्हणून या नाटकाच्या तालमीचा प्रारंभ आदरणीय सुनंदा गायकवाड यांच्या हस्ते, ते देखील या प्रति महात्मा फुले वाड्यामध्ये होत आहे. हा ऐतिहासिक दिवस आहे.
ज्या पद्धतीनं महात्मा फुले यांनी 10 दिवसाचा शिवजन्मोत्सव केलेला आहे, तो पुढे जेधे जवळकरांनी पुढे नेलेला आहे आणि आज आपण हातावर हात मारून बसलेलो आहोत. आपण बहुजनांना पर्याय देत नाही आणि तो पर्याय म्हणून लोकराजा शाहू, जे आरक्षणाचे जनक आहेत, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अत्यंत पडत्या काळामध्ये परदेशात जाण्यासाठी मदत केलेली आहे, अतिशय वेगळं व्यक्तिमत्व असणारे राजर्षी शाहू. राजर्षी शाहू म्हणजे माणूस नावाचा राजा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सर्व राष्ट्रपुरुषांचा जो जन्मदिवस आहे, जी जयंती आहे, तो दिवाळी दसऱ्यासारखी साजरी करावी. बाबासाहेबांना जे मांडायचं होतं तेच ज्यावेळेस ते संस्थानिक म्हणून काम करत होते तेव्हा त्यांनी अनेक योजना फुल्यांना गुरुस्थानी म्हणून मानलेले आहेत. म्हणजे जे आपण म्हणतो फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र, मित्र हो, आपण नुसतंच म्हणतो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, आपल्याला फुले माहीत आहेत, आंबेडकरी चळवळीमुळे बाबासाहेबही माहीत आहेत, पण माझ्या मते शाहू महाराजांचा विचार हा कमी अधिक प्रमाणातच लोकांना माहीत आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये जे काही वेगवेगळे वेगवेगळे नियम, अटी, कायदे केलेले आहेत, हे संपूर्ण ब्रिटिश राजवट असताना आचरणात आणि त्याचा कायदा जर कोणी केला असेल तर तो लोकराजा शाहू यांनी. आणि आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, या आमच्या ताईच्या उपस्थितीत, सावित्रीच्या लेकीच्या उपस्थितीत या तालमीचा प्रारंभ या ठिकाणी आपण करणार आहोत. तत्पूर्वी त्यांचे जे मुलगा आहे, प्राध्यापक आहे, मी विनंती करतो या प्रसंगी त्यांनी दोन शब्द या ठिकाणी बोलावे. जय भीम.
जय भीम. आज या ठिकाणी महात्मा फुले वाडा इथं भेट देण्याची संधी आहेर सरांनी आम्हाला उपलब्ध करून दिली. खरंच इथं आल्यानंतर ती एक एनर्जी जी म्हणतो आपण, ती आम्हाला अनुभवायला मिळाली. महात्मा फुले वाड्याची जी प्रतिकृती सरांनी इथं साकारलेली आहे, जवळपास वाड्याला 10 वर्ष पूर्ण झाली. याच्यात अजूनही अपडेशन सर करत आहेत, नवीन नवीन कन्सेप्ट या ठिकाणी ते राबवत आहेत. आपल्या प्रत्येक बहुजनांनाच नव्हे तर भारतात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी येऊन तो जो आनंद जो अनुभवायला मिळणार आहे तो अगणित प्रकारचा तो मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी नक्कीच एकदा तरी भेट द्यावी आणि इथल्या पूर्ण वास्तुशिल्पाचा सर्वांनी आनंद घ्यावा. तसेच सरांच्या कार्याला देखील मी नमन करतो. सरांनी जो आज प्रयोगाला ते प्रारंभ करत आहे तर त्याला देखील शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय भीम.